काय संकल्पना होती आणि काय उद्देश होता?
आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन या ठिकाणी केलं होतं. त्यामध्ये सर्वप्रथम एक गोष्ट सांगू इच्छितो की मागील एक वर्षापासून आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीनं ड्रग्स फ्री कॅम्पेनिंग या ठिकाणी राबवत आहोत. माननीय पोलीस कमिशनर साहेबांनी त्या ड्रग्सला आळा बसायला पाहिजे या हेतूने एका टास्क फोर्सची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही या ठिकाणी ड्रग्स फ्री कॅम्पेनिंगच्या माध्यमातून ही सुरुवात केली होती. सोसायटीमध्ये आज ज्या पद्धतीने हे तरुण नशेच्या आहारी जाऊन स्वतःचं आयुष्य बर्बाद करीत आहेत, तर यांना त्या नशेपासून परावृत्त करण्यासाठी आपल्याला काय योगदान देता येईल, एक सामाजिक आत्मभान जिवंत राहण्याकरिता आम्ही या पद्धतीने या ठिकाणी योगदान देत आहोत. आजच्या या ठिकाणी शहरामध्ये अनेक आपले लहान लहान लेकरं आहेत, तरुण आहेत, त्यांच्यामध्ये गुणवत्ता ठासून भरलेली आहे, परंतु त्यांना असा खुला मंच मिळत नाही. या संकल्पनेमधून आज आम्ही एक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं. या ठिकाणी देशभक्तीपर गीत सादर झालेत. अनेकांनी नृत्याच्या माध्यमातून या ठिकाणी देशभक्तीपर गाण्यांवरती त्यांचं डान्स सादर केला. काही लहान लहान लेकरं होते शाळेमधले, म्हणजे अतिशय लहान वय जे आहेत त्या मुलांचे, आपल्याला संविधानाच्या प्रास्ताविकेचं मराठीमध्ये आपल्याला भाषांतर किंवा आपल्याला ते मूकपाठ नसतं, परंतु या ठिकाणी जवळपास 3 ते 4 वर्षाच्या मुलांनी इंग्लिशमध्ये प्रियांबलचं तोंडपाठ असलेलं प्रियांबल त्यांनी या लोकांना आम्हाला ऐकवलं. अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. यानंतर देखील या पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सकाळी याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं, कोण कोण प्रमुख पाहुणे होते?
प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही IG साहेब होते, मिश्र साहेब ते होते, SP साहेब आपले विनय राठोड साहेब ते होते, त्यांच्यासोबत त्यांचे पोलीस दलातील काही अधिकारी या ठिकाणी होते. यापूर्वी देखील त्यांनी तरुणाईला नशामुक्ततेची शपथ दिली होती. आज देखील त्यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीनं तरुणांना नशेपासून परावृत्त कसं करता येईल या हेतून त्यांना मार्गदर्शन केलं.
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियांना या निमित्ताने एकच आवाहन करतो की आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला अंमली पदार्थ किंवा ज्या पदार्थांमुळं की इलिगल पद्धतीने दारू असेल, ड्रग्स असेल, गांजा असेल किंवा हेवी लेवलचे जे ड्रग्स असतील ते जर कुठं आपल्याला विकताना कोणी जर आढळत असेल तर या देशाचा प्रथम नागरिक किंवा नागरिक म्हणून आणि आपली एक सामाजिक जबाबदारी म्हणून तुम्ही तात्काळ पोलीस प्रशासनाला त्या बाबतीमध्ये कळवा, जेणेकरून ते अड्डे उद्ध्वस्त होतील, ते लोक तुरुंगात जातील आणि ही सोसायटी ड्रग्स फ्री होईल.